तो आणला असता तर बरं झालं. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज अ, योग दिना योग दिन आहे आणि योग दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. योगा आणि आपलं जीवन हे कसं एकमेकांना परस्पर संबंधित आहे ते आज बघूया. आज आपल्या सगळ्यांना योगा करायचा आहे आणि आजपासून सुरू करायचं आहे आणि तुम्ही करतच असाल तर अ, आपण अ, प्रथम योगा करणार आहोत, नंतर प्राणायाम करणार आहोत आणि आपली जी अ, ह्या कार्यक्रमाची सांगता ही जनगण मनने होईल. ठीक आहे. आपला अ, कार्यक्रम इथे अरेंज केला आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ते नेहमीच भरवत असतात आपल्या ह्या वामनराव महाडिक उद्यानात.
सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
योगामध्ये आपल्या डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत आपला संपूर्ण व्यायाम होत असतो. तर आपण त्याचप्रमाणे आपण सुरुवात करणार आहोत.
तीन लेअर होतील ना, एक दोन तीन नको, तीन लेअर नाही.
Eyes, keep your mind relaxed. Now, take a deep breath. Start three times chanting Omkar. Om. Again, inhale. Gayatri Mantra. Om Bhurbhuvah Svaha Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi धियो यो नः ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ असतो मा।
ठीक आहे, सगळे स्टार्ट. मी काउंट करतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता फक्त डोळ्यांचा व्यायाम आहे हा. उजव्या साईडला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बघितलाय? स्टार्ट करतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आठ बोलतो तेव्हा रोटेशन स्टार्ट करायचं आहे. मी दहा काउंट करेन. Okay, start. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उजवीकडून एकटंच बघायचं आहे. सगळे रेडी आहे? रेडी आहे? हा. आता तो हळूहळू अंगठा आहे ना आपल्या डोळ्यांच्या मध्ये आणायचा आहे, नाकाच्या दिशेने. हळूहळू आणा, आणा. त्याच्याकडे एकदम लक्ष द्या. त्या फक्त नखाकडे लक्ष जाऊ दे तुमचं. नाकाच्या जवळ आणायचं आहे, पुन्हा तो लांब तसाच न्यायचा आहे. ठीक आहे, तुम्ही करत राहा, मी काउंटिंग करतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मी काउंटिंग करतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. साठ साठ साठ. डोळे, दोन्ही डोळ्यांची उघड जा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूपच सुंदर. अशा प्रकारे आपण आपण आता पुढच्या अवयवाकडे वळू.
तो आहे तो म्हणजे आपली मान. सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे आपल्या शरीराचा मान. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. गुड. सरळ रेषेत यायचं आहे. नंतर सेम तसंच आपल्या उजवीकडे जायचं आहे, नजर आपल्या उजव्या खांद्याकडे. सगळे रेडी आहेत? उजव्या खांद्याकडे जा. हा, नजर खांद्याकडे. स्टार्ट बोलतोय मी. हे बघा असं सरळ आणि नजर त्याच्याकडे. बरोबर. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. काउंटिंग करतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार. हळूहळू मान फिरवायची आहे, काही घाई नाही करायची आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. डोळे उघडू नका. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूपच. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. सुंदर. आता आपण आपल्या शरीराच्या नेक्स्ट पार्ट कडे धावतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूपच सुंदर. शोल्डर. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूपच सुंदर. अशा प्रकारे आपण डोळ्यांचा केला, मान. खूपच सुंदर. आता आपण करायला सुरुवात करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूपच सुंदर. आता चेस्टचा दुसरा कोणताही व्यायाम करतो, कोणताही प्रकार करतो तेव्हा एक लक्षात घ्या, आपला जो श्वासोश्वास आहे तो नॉर्मल ठेवा. तुम्ही श्वास घ्या, खोल श्वास घ्या आणि तो हळूहळू सोडायचा. ठीक आहे. सगळ्यांनी पोझिशन घेतलेली आहे. शोल्डरच्या लेवलला हात ठेवायचे आहेत. आपण चेस्टचा व्यायाम करतोय. ठीक आहे. स्टार्ट बोलतो मी. स्टार्ट स्टार्ट करायचं आहे. समोर हात चिटकवायचे सरळ रेषेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूपच सुंदर. स्वतःसाठी एकदा क्लॅपिंग. आपण डोळ्याचा केला, मानेचा केला, शोल्डरचा केला, एकमेकांना. ठीक आहे. हा, सगळे रेडी? मी स्टार्ट बोलतोय. स्टार्ट करायचं आहे. स्टार्ट. जावा खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, दोन. ट्वेंटी काउंट करतोय मी, तुम्ही करत राहा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. होल्ड करायचे आहे. ठीक आहे. मी स्टार्ट बोलेन, सगळ्यांनी पोझिशन घ्यायची आहे. पोझिशन घ्या, हात वरती आणि मूठ बंद असलेली, सरळ रेषेत एकदम हात वरती. ठीक आहे. स्टार्ट बोलतो, स्टार्ट करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूपच सुंदर. आता हाताचे भरपूर प्रकार आहेत. आपण आपल्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सगळ्यांनी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूपच सुंदर, खूपच सुंदर. आणि हळूहळू आपलं शरीर पुढे पुढे ढकलायचं आहे. खूपच सुंदर, खूपच सुंदर, खूपच सुंदर. वा वा वा, खूपच सुंदर, वा. आसनाचा राजा शीर्षासन आपल्या समोर समीर चव्हाण यांनी करून दाखवला सुंदर प्रकारे. काय स्टेबिलिटी. वा, सुंदर सुंदर. आशिषने करून दाखवलेला आहे, त्यासाठी टाळ्या होऊ दे.
काय फिटनेस आहे.
वा वा वा, क्या बात आहे. मस्त मस्त.
हे खिळा मारून ठेव तिथे, खिळा.
अशा प्रकारे त्याच्या नानी पडलेल्या प्रकार करू नये ते त्याप्रमाणे त्यांनी त्यांचा हे त्यांची प्रॅक्टिस आहे आणि त्यामुळे ते करू शकतात. कारण हा खरोखरच डेंजरस प्रकार आहे. Very dangerous to your health. Ashish समोर.
खूपच सुंदर ऍक्टिंग. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूपच सुंदर. रिलॅक्स. एक श्वास घ्या. नेहमी लक्ष नाभीचं बंद. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. श्वास घ्या. खूपच सुंदर. कॉन्सन्ट्रेट करा, लक्ष केंद्रित करा. दोन, श्वास घ्या, मोठा श्वास घ्या. तीन, चार. लक्ष केंद्रित करा भूमध्यावर, आज्ञाचक्राकडे.
आठ, नऊ, श्वास घ्या काउंटिंग झाल्यानंतर दहा, मोठा श्वास घ्या अकरा. डोळे उघडू नका कोणी, डोळे तसेच बंद करा. हात एकत्र आणा, हात रब करायचे एकमेकांवर. ती ऊर्जा येऊ दे, ती एनर्जी फील करा. आता हात तुमच्या ठेवते. पुन्हा एकदा, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. पुन्हा एकदा हात रब करा, डोळ्यावर ठेवा आणि हळूहळू डोळे तुमचे उघडायचे. Happy birthday dear Bagaitkar, happy birthday to you, may God bless you, may God bless you. Happy birthday dear Bagaitkar, happy birthday to you. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की
स्पेशल आभार किशोरचे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करावं. किशोरच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
स्पेशल आभार किशोरचे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करावं. किशोरच्यामुळे हे सगळं शक्य झालं.